आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शेतकरी नेते प्रशांत डिक्कर यांच्यावरील राजकीय दबावाखाली केलेले खोटे गुन्हे मागे घ्या, शेतकऱ्यांची मागणी. राजकीय सुडबुद्धीने ठेकेदारांच्या संरक्षणासाठी शेतकरी नेते प्रशांत डिक्कर यांच्यावर केलेले खोटे गुन्हे मागे घ्या, अशी मागणी संग्रामपूर तालुक्यातील महिला व शेतकऱ्यांनी आज 25 मार्च रोजी संग्रामपूर तहसीलमार्फत जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे केली आहे. शेतकरी नेते प्रशांत डिक्कर यांचे विरुद्ध जिगाव प्रकल्पातील काही ठेकेदारांनी शेतकऱ्यांच्या नावाने दिलेल्या खोट्या फिर्यादवरून शेगाव शहर पोलीस स्टेशन येथे खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वास्तविकतः प्रशांत डिक्कर यांनी कोणत्याही शेतकऱ्याला मोबदला मिळू नये यासाठी कोणतेही चुकीचे आंदोलन केलेले नाही. उलट शेतकऱ्यांच्या संपादित होणाऱ्या शेतीचा मोबदला मिळण्यासाठी शेतकऱ्यांना मूल्यांकन कमी काढण्याची भीती दाखवून त्यांच्याकडून करारनामे करून त्यांचे शेतामध्ये बांधकामे केली आहेत व त्यामध्ये शेतकऱ्यांना केवळ 30% व ठेकेदारांना 70% अशी संपादनाच्या रकमेची विभागणी ठेकेदारांनी स्वतःच्या फायद्यासाठी शेतकऱ्यांना वेठीस धरून करारनामे करून घेतलेले आहेत. त्यामुळे संबंधित ठेकेदार व जिगाव प्रकल्पातील संबंधित दोषी अधिकारी यांच्यावर कारवाई व्हावी या मागणीसाठी प्रशांत डिक्कर यांनी 21 मार्च रोजी कार्यकारी अभियंता जिगाव प्रकल्प शेगाव यांना निवेदन देण्यासाठी गेले असता निवेदन देताना तथाकथित शेतकऱ्यांच्या नावाचा दुरुपयोग करून काही ठेकेदारांनी कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयात धुडगूस घातला व ठेकेदारांचे पाठराखे असलेल्या सत्ताधारी राजकीय नेत्याने पोलिसांवर दबाव आणून खोटे गुन्हे दाखल करण्यास भाग पाडले. वास्तविकतः ज्या महिलेने तक्रार दिली त्या महिलेल्या नावाने कोणतीही शेती संपादनाकरिता प्रस्तावित नाही. पैसे दिलेले नसतानाही प्रशांत डिक्कर यांच्यावर 5 लाख रुपये खंडणी घेतल्याचा केलेला आरोप हा केवळ राजकीय हेतूने व ठेकेदारांना संरक्षण देण्यासाठी केलेला असून त्यांच्यावरील दाखल केलेले गुन्हे हे खोटे आहेत. प्रशांत डिक्कर वरील झालेले खोटे गुन्हे मागे घेण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे संग्रामपूर तालुक्यातील महिला, शेतकरी व नागरिकांनी केली आहे.
प्रशांत भाऊ वरील खोटे गुन्हे मागे, प्रशांत भाऊ यांच्यावर केलेले खोटे गुन्हे मागे, प्रशांत भाऊ तुम आगे बढ़ो, प्रशांत भाऊ तुम आगे बढ़ो, प्रशांत भाऊ वरील नेते प्रशांत डिक्कर यांच्यावर जे प्रकरण चालू आहे हे अतिशय निंदनीय आहे. कारण जो व्यक्ती गेली 17-18 वर्ष झाले शेतकऱ्यांसाठी अविरतपणे झटत आहे आणि आपलं सर्वस्व अर्पण करून शेतकऱ्यासाठी दिवस रात्र झटत आहे आणि त्याच व्यक्तीवर एक तुटपुंजा अशा खंडणीच्या गुन्ह्यांचे आरोप होत आहेत, ही खरी बाब या ठिकाणी निंदनीय आहे. जो माणूस शेतकऱ्याच्या भल्यासाठी आणि शेतकऱ्याच्या हितासाठी आजपर्यंत लढत आला तो अशा या पैशाला भीक घालणारा माणूस नाही आणि त्याच माणसावर हे गुन्हे, अशा प्रकारचे गुन्हे दाखल होत आहेत. ही म्हणजे असं वाटते कुठंतरी ही म्हणजे हा कट रचला गेलेला आहे असं या ठिकाणी दिसून येत आहे. त्याकरताच आम्ही या ठिकाणी संग्रामपूर तहसील कार्यालय इथं त्याबद्दल निवेदनही दिलं आहे. भाऊवर झालेले गुन्हे तात्काळ मागे घ्यावे अशी मागणी या ठिकाणी केलेली आहे.
प्रशांत भाऊ डिक्कर यांच्यावर जे खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत, हे खोटे गुन्हे तत्काळ मागे घ्यावे आणि त्यांची सुटका करण्यात यावी. हे जे गुन्हे आहेत हे राजकीय वैरास्यातून घेतलेले आहेत. त्यांनी हे गुन्हे मागे घेऊन आम्ही अशा प्रकारचं निवेदन हे तहसीलदार संग्रामपूर यांना दिलेलं आहे. तहसीलदार साहेबांनी त्याची दखल घेऊन जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केलेलं आहे. ते गुन्हे मागे घ्यावे, अन्यथा आम्ही सर्व शेतकरी रास्ता रोको करून मोठं आंदोलन छेडू.
कोणत्याही स्त्री जातीने असे खोटे आरोप करू नये आणि आता त्यांनी आरोप खोटा केला, पण हे जर मागे घेतले नाही तर आम्ही त्यांच्यावर सर्व महिला वतीने आंदोलन करू.